घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सुमित्राच्या मनामध्ये ऐश्वर्याने संशय निर्माण केलेला असतो आणि त्यामुळे आता सुमित्राने ऑफिसमध्ये चेअर पाठवलेली असते. त्यावर आता ऋषिकेश विचारू लागतोय, अरे चेअर कोणी मागवली? तर तेव्हा स्टाफ सांगतो की मागवली नाही सर, घरनं आलेली आहे. तर मात्र आता ऋषिकेशला समजत नाही, परंतु ठीक आहे, सारंगला सरप्राईज द्यायचं असेल म्हणून मागवली असेल म्हणून आत घेऊन या असं म्हणतो. तर आता पिऊन जेव्हा त्याची चेअर बाजूला सरकून सारंगसाठी चेअर लावतो तेव्हा मात्र ऋषिकेशला थोडं वाईट वाटतं, परंतु तो सगळीकडे इग्नोर करतो आणि इकडे आता त्याच्या बाजूला सारंगची चेअर लागलेली असते. दुसरीकडे मात्र पिऊन तिथनं निघून जातो आणि इकडे आता ऋषिकेश खूपच विचारात पडतो की नक्की आईने हे का केलं असेल, खरंच त्याला सरप्राईज द्यायचं असेल का? आता तो जानकीला फोन लावून हे कन्फर्म करण्याचा प्रयत्न करतो. जानकी फोन उचलते आणि जानकी म्हणते काय झालं? तर तेव्हा ऋषिकेश सांगू लागतो, अगं आईने आज ऑफिसमध्ये चेअर पाठवली. तर मात्र जानकीला याबद्दल काही कल्पना नसते म्हणून ती म्हणते हो का? तर त्यावर तो म्हणतो अगं हो, तिला काही सारंगला सरप्राईज वगैरे द्यायचं असेल कदाचित म्हणून तिने सांगितले, पण मग मला सांगितलं असं तरी पण मी अरेंज केली असते. तर तेव्हा ती म्हणते माहीत नाही, पण मी आईंना विचारून सांगते, असं म्हणून ती ऋषिकेशचा फोन ठेवते. इकडे मात्र फोन ठेवल्यावर ऋषिकेश आपल्या फॅमिली फोटोकडे बघतो आणि त्याला खूपच वाईट वाटतं आणि एकटेही वाटतं. दुसरीकडे किचनमध्ये सुमित्रा येते तेव्हा जानकी तो विषय काढते की आई तुम्ही खुर्ची पाठवली का सारंग भाऊजींकडे? तर तेव्हा जानकी प्रश्न विचारते म्हणून सुमित्रा काही उत्तर देणार एवढ्यातच तिथे आजी पोचतात आणि तिला मोठ्या आवाजात सांगतात की हो पाठवली नाही, पाठवावी लागली, कारण तुझा ऋषिकेश ऑफिसमध्ये सारंगला सावत्रपणाची वागणूक देतो आणि हे सगळं लपून मात्र ऐश्वर्या बघत असते. तर तेव्हा जानकी म्हणते ऋषिकेश कोणालाही सावत्रपणाची वागणूक देणार नाही, तुम्हाला माहिती आहे ना आई, मी बरोबर बोलते आहे ना? आणि आईंनीच सांगितलं आहे की ह्या घरामध्ये सावत्र असा शब्दसुद्धा काढायचा नाही, बरोबर आहे ना आई? तुम्हाला वाटतं का असं ऋषिकेश वागेल? इकडे मात्र सुमित्रा तिच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता तिथनं निघून जाते. त्यामुळे आता जानकीला खूपच वाईट वाटतं आणि त्यामुळे ती मनाशी म्हणते की म्हणजे खरंच आईंना असं वाटतं का की ऋषिकेश सारंग भाऊजींना सावत्रपणाची वागणूक देत आहे? आणि इकडे आजी पण रागाने तिला बघून निघून जाते. आणि त्यानंतर ऐश्वर्या मात्र तिने बोललेलं मनाशी हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते आणि त्या गोष्टीची मजा घेत असते. परंतु आता जानकी आणि ऋषिकेशला ऐश्वर्या आणि आजीने सुमित्रापासून तोडलेलं असतं आणि सुमित्राच्या मनामध्ये वेळोवेळी ते आता शंका निर्माण करणार असतात. इकडे मात्र सुमित्राला खूप वाईट वाटलेलं असतं की ऋषिकेशने खरंच सारंगला अशी वागणूक दिली, परंतु जानकीच्याही मनात असतं की आई आता ऋषिकेशसोबत वेगळ्या पद्धतीने वागता आहे. या गोष्टींचा नक्की काय अर्थ आहे हे मात्र जानकीच्या लक्षात येत नाही. दुसरीकडे आता ऐश्वर्याला मात्र खूपच आनंद होत असतो, कारण तिने आणि आजीने जो काही प्लॅन ठरवलेला असतो तो आता पूर्णपणे वर्क होत असतो. आणि आता इकडे जानकीला तर कुठल्याच गोष्टीवर काय बोलावं हे लक्षात येत नाही, कारण ती खूप गोंधळून गेलेली असते, कारण आज पहिल्यांदाच सुमित्रा तिच्याशी अशा पद्धतीने वागली असते. त्यामुळे आता तिच्या हातातली भांडीसुद्धा खाली पडतात आणि हा सगळा प्रकार ऐश्वर्या बघते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सुमित्राला जानकी सांगते की उद्या बँगलोरला सेमिनार आहे ना, तर दरवर्षीप्रमाणे हे जाणार आहे तिथे, तर तुम्ही म्हणत असाल तर आपण सारंग भाऊजींना पण पाठवूया का ह्यांच्यासोबत. तर मात्र आता सुमित्राला या गोष्टीचा आनंद होतो. दुसरीकडे त्यांचं दोघींचं बोलणं ऐश्वर्या कान लावून ऐकते आणि त्यासाठी ती मनात म्हणते आता सारंगला जाण्यासाठी तिकीट तर भेटायला हवं ना. इकडे मात्र आता आजी आणि ऐश्वर्याचा प्लॅन होतो की सारंगला जर तिकीटच नाही भेटलं तर तो कसा जाणार. आणि इकडे ऋषिकेश म्हणतो आता आयत्या वेळेला मी सारंगला कसं नेणार. त्यावर मात्र आता सगळेजण घरात बसलेले असतात, तर त्यावर सुमित्रा म्हणते मग कसं शक्य आहे. तेवढ्यात तिथे जानकी ट्रेनचं तिकीट घेऊन येते आणि ती म्हणते कसं शक्य नाही, तुम्ही जाऊ शकता. तर तेव्हा आजी म्हणते का ट्रेनचं तिकीट का बसचं नाही विमानाचं नाही भेटलं का. तर तेव्हा ती म्हणते की ऋषिकेशला अर्जंट पोहोचणं गरजेचं होतं, कारण सेमिनार त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा होता, त्यांना प्रेझेंटेशन द्यायचं होतं. परंतु लगेचच आजी त्यावर उलट उत्तर करते का ही गोष्ट सारंग करू शकत नव्हता का. आणि हे ऐकल्यावर मात्र पुन्हा सुमित्राच्या मनामध्ये संशय निर्माण होतो की घरामध्ये ऋषिकेश आणि जानकी सारंगला सावत्रची वागणूक देत आहात. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.